आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार. सर्वेश्वरा संगे सकाळ हा कार्यक्रम सर तुम्हाला स्वागत करत आहे. प्रत्येक पहाटे तुम्ही देवाचं वचन ऐकू शकता. आज वचनाला जाऊया. यशाया 45:2 वाचत आहे. देव म्हणतो, मी तुमच्यासमोर जाणार आणि सर्व वाकडं तिकडं मार्गाला म्हणजे सरळ करणार असं म्हणतो. पण देव कसं सरळ करतो? आणि लूक 3 अध्याय त्याच्या 4 वचनामध्ये सर्व गड्डे भरले जाईल आणि सर्व मोठं मोठं डोंगर तोडून सपाट होऊन जाईल आणि सर्व वाकडं तिकडं मार्ग सरळ होणार. हे कसं होत आहे? इथं देवाच्या मनुष्य योहान म्हणून येतो आहे. तो योहान बप्तिस्मा देणारा, तो येऊन म्हणतो पश्चाताप करा आणि देवाच्या राज्य जवळ आलेलं आहे. तेव्हा लोक त्याच्याकडे गेले आणि प्रत्यक्ष म्हणतात, आम्ही काय करू? तो म्हणतो, तुमच्या पापाच्या क्षमा मागा देवाकडे आणि पाण्यावर डुबून बप्तिस्मा घ्या. आणि लोक सगळे यायला लागले, एकदम भारी बीड आणि लोक येऊ लागले आणि प्रत्येकजण आपल्या पापाच्या कबुली करतात आणि बप्तिस्मा घेतात. आणि तेव्हा काय लोक आले, लोक काय म्हणायला लागले, आता त्याच्या 10 वचनापासून आहे, लोक त्याला विचारतात, आम्ही काय करू बाबा? पण तो म्हणतो, तुमच्याकडे 2 कमीस आहे का? एक कमीस ज्यांना नाही आहे त्यांना द्या. इतक्यात ते चुंगी घेणारे, टॅक्स घेणारे येतात, आम्ही काय करू? हो, तुम्ही कोणाकडं बलजबरीने जास्त पैसे घेऊ नका, जे टॅक्स थोडंच घ्या, एक्स्ट्रा तुम्ही घूस घेऊ नका असं म्हणतो. आणि तिसरा, सर्व सैनिक आले, पोलीसकर्मी आले, ते त्यांना विचारतात, आम्ही काय करू, आमच्याकडे काय चुकी आहे? तो म्हणतो, बघा, कोणावर खोटा आरोप लावू नका आणि कोणाला सतवू नका आणि कोणासाठी पैसे घेऊ नका. हे सगळं लोकं आपल्या पापाचा कबूल करतात आणि आपला मार्ग सरळ करून घेतात. बघा, देवाचं वचन आलं ना, आपोआप प्रत्येकाचा मन सरळ होतो. तुमच्या मनामध्ये जे काय वाईट आहे, वेडेवाकडे आहे, ते सर्व देवाकडे कबुली करा आणि देवाकडे पश्चाताप करा, पापात क्षमा मागा, देवा तुम्हाला क्षमा करेल आणि तुमचा सर्व मार्ग मोकळं होईल. चला प्रार्थना करूया. आमच्या देवबापा धन्यवाद. मी तुमच्या पुढं जाऊन सर्व वेडे वाकडे मार्ग मी सरळ करणार म्हटलं प्रभू. आज प्रत्येकाच्या मन, जे मन वेडे वाकडं आहे, वाईट विचारामध्ये, ते सर्व वाईट विचार काढून टाक प्रभू. आणि जे कोणी पापाचा कबुली करतात त्यांना पापाचा क्षमा कर आणि त्यांच्या जीवन आज दिवसापासून सरळ मार्गामध्ये चालू दे. त्या देवाचा सर्व आशीर्वाद त्यांच्या जीवनामध्ये येऊ दे. येशूच्या नावाने मागितो नायक प्रभू राजा, आमेन, आमेन. God bless you. उद्या सकाळी आपण पुन्हा भेटूया. आमेन.